ती पाण्याची बाटली दे ना, पाण्याची बाटली.
सर, छगन भुजबळ भाजपच्या वाटेवर आहेत, काय सांगाल? छगन भुजबळ भाजपच्या वाटेवर चालल्याची बातमी येते, आपण काय सांगाल?
मला वाटतं ज्यावेळेस छगन भुजबळांनी मराठा आरक्षणानंतर ओबीसीची भूमिका मांडली, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं भूमिका मांडली असेल, नो डाऊट, पण एक मनात संभ्रम होता की भारतीय जनता पार्टी छगन भुजबळांना उचकवून अशा पद्धतीनं भूमिका मांडते, कारण भारतीय जनता पार्टी दुटप्पी पद्धतीनं वागतच असते. एकीकडे मराठ्यांना चुचकारायचं आणि एकीकडे ओबीसींना छगन भुजबळांच्या मार्फत चुचकारायचं. आणि मला वाटत नाही जर छगन भुजबळ भारतीय जनता पार्टीत गेले तर फार मोठे आश्चर्य महाराष्ट्र घडेल असं मला वाटतं.
सर, आज मविआची बैठक आहे, प्रकाश आंबेडकरांना किती जागा मिळतील याबद्दल आपल्याला काय माहिती आहे, काय सांगाल?
जागा ठरवण्याचा अधिकार नेत्यांना आहे, पण एवढंच निश्चित सांगेल की महाविकास आघाडीची संपूर्णपणे अलायन्स आघाडी या महाराष्ट्रात येणाऱ्या आठ दहा दिवसात पूर्णपणे होईल. लवकरच या जागा वाटपाची यादी सुद्धा जाहीर होईल.
सर, पालघर लोकसभेमध्ये महाविकास कुठल्या पक्षाचा उमेदवार उभा करणार अशी काही
पालघरची जागा शिवसेनेची आहे, शिवसेनेचा खासदार इथे निवडून आला आहे, त्यामुळे नैसर्गिकरित्या लोकसभा सुद्धा शिवसेनाच लढेल.
पूर्ण राज्यामध्ये मोठमोठ्या जिल्ह्यामध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रम राबवत आहे आणि ज्या पद्धतीने अफवा पसरल्या, कुठल्याही प्रकारच्या योजना उपभोक्ता लाभ जे आहे ते लाभार्थ्यांना मिळाले नाही आणि आपल्याला आज जनता दरबार घेण्याची वेळ आली, आपण काय
बिलकुल तुम्ही इथे बघा, लोकांचे सर्वसामान्य माणसाचे दोन दोन चार चार पाच पाच वर्ष असणारे विषय मार्गी लागत नाही. साधं मुलांना डोमिसाईल सर्टिफिकेट प्रशासन लवकर देत नाही, ते शासन काय कामाचं? मुलांचे ॲडमिशन्स आहे ते सुद्धा देत नाही. रॅशनचे दुकानाचे प्रश्न आहेत, भूसंपादन होऊन पाच पाच दहा दहा वर्ष झाले, भूसंपादनाचा मोबदला मिळत नाही, डिमार्केशन नीट होत नाही, डिव्हिजन होत नाही. मग जनता शासन आपल्या दारी जात असताना सरकार कोणाच्या दारात जातं? आज खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेला शासनाच्या दारोदारी जावं लागतंय, तरी शासन यांना न्याय देऊ शकत नाही. म्हणून आम्हाला हा जनाधिकार, कारण हा जनतेचा अधिकार आहे. आम्ही काय जनतेच्या दारात जातो का जनतेवर उपकार थोडी करतो? फक्त जनतेला न्याय देणं हा न्याय मिळवून घेणं हा जनतेचा अधिकार आहे आणि तो अधिकार आणखी तीव्र व्हावा या भूमिकेतून आम्ही शिवसेनेच्या वतीने या लोकसभाचा आयोजन केलेलं आहे.
वाढवण बंदर बाबत आपली भूमिका काय आहे?
बिलकुल वाढवण बंदराची शिवसेनेनं सुस्पष्टपणे भूमिका मांडलेली आहे. वाढवण बंदरामध्ये जे आपले कोळी बांधव आहेत, मच्छीमार जे आहेत सगळे, यांच्यावर कोणता अन्याय होऊ नये. सरकार आधुनिकीकरणाच्या नावाखाली, विकासाच्या नावाखाली सर्वसामान्य माणसावर अन्याय करते आणि म्हणून वाढवण बंदराला जी भूमिका स्थानिक नागरिकांची तीच भूमिका शिवसेनेची.